ओम शांती. एकोणतीस डिसेंबर एकोणावीसशे त्र्याऐंशी. संगमयुग, सहज प्राप्तीचे युग. आज रहमदिल दिलवाला बाप आपले मन मोठे ठेवणाऱ्या आनंदी मुलांना भेटायला आले आहेत. जसे बाप दादा नेहमी मोठ्या मनाचे आहेत, म्हणून सगळ्यांचे मन जिंकणारे दिलाराम आहेत, तसेच मुलं पण बेहदचे मन, फ्राकदिल दातापनचे मन ठेवणारे नेहमी आनंदाने जगाला खुश करतात. अशा तुम्ही खुशनसीब आत्मा आहात. तुम्ही श्रेष्ठ आत्माच जहानचे नूर आहात. तुम्ही तुम्ही जागे होतात, जागती ज्योत बनतात, तेव्हाच जगातील आत्माही जाग्या होतात. तुम्ही झोपले की जग झोपते. तुमची सगळ्यांची चढती कला होते तेव्हा सगळ्यांचे कल्याण होते. सर्व त्यांच्या त्यांच्या शक्तीप्रमाणे मुक्ती आणि जीवनमुक्ती मिळवतात. तुम्ही विश्वावर राज्य करता तेव्हा सर्व आत्मा मुक्तीच्या स्थितीत राहतात. तुमच्या राज्यात दुःख अशांतीचे नामनिशान नाही. अशा सर्व आत्म्यांना बाबांद्वारे सुख शांती तुम्ही देतात, ज्यामुळे आत्म्यांची खूप वेळेची मुक्तीची आशा पूर्ण होते. असे सर्व आत्म्यांना विश्वाला यथाशक्ती प्राप्ती करवणारे स्वप्राप्ती स्वरूप तुम्ही आहात. कारण डायरेक्ट प्राप्तीचे दाता, सर्व प्राप्तींचे विधाता, सेकंदात सर्व अधिकार देणारे वरदाता, श्रेष्ठ भाग्य विधाता अविनाशी बापाचे तुम्ही मुलं बनले.
वर्तमान वेळ प्रत्यक्ष फळ खाण्याची वेळ आहे. एक शक्तिशाली संकल्प वा कर्म केले आणि पदमगुणा फळ प्राप्त झाले. सीजनचे फळ म्हणजे सहज फळाची प्राप्ती. वातावरण रूपी धरणी पण शक्तिशाली पाहिजे. एखाद वेळी धरणी आणि संकल्परूपी बीज ठीक असते, फळही निघते, पण मी केलं या हदच्या संकल्पाने कच्चे फळ खाऊन घेता, म्हणून प्राप्तीच्या किंवा अनुभवाच्या खजिन्यापासून वंचित राहता. मग तोंडातून निघते, असे का होते माहीत नाही. नेहमी दिलतख्त नशीन मुलांना मेहनत करावी लागणार नाही. संकल्प केला आणि सफलता मिळाली. विधीचे बटन दाबले आणि सिद्धी प्राप्त झाली. असे सिद्धी स्वरूप आहात ना? निष्काळजीपणा आणि आळस यामुळे मेहनत करावी लागते. स्मृती स्वरूपच्या किल्ल्याच्या आत राहत नाहीत, नाहीतर किल्ल्यात राहता पण एखाद्या शक्तीच्या कमजोरीचे दार वा खिडकी उघडून देता. संकल्पातही दृढता नसणे म्हणजे थोडासा रस्ता उघडा आहे. दृढताची निशाणी आहे सफलता. दृढता असली की संकल्पापेक्षाही जास्त प्राप्ती होईल. वर्तमान वेळी सहज सर्व प्राप्तीचे युग आहे. संगम सहज प्राप्तीचे युग आहे. म्हणून नेहमी सहजयोगी भव चे अधिकारीला सहज करणारा बाप मिळाला, तरीही मेहनत करता. जिथे स्वदर्शन चक्र आहे, सर्व विघ्नांपासून मुक्त आहात. कारण स्वदर्शन चक्र मायाच्या विघ्नांना समाप्त करण्यासाठी आहे.
बापाचे मुलं बनले आणि स्वतःचे दर्शन झाले. बाबांचे बुल मुलं बनले म्हणजे स्वदर्शन चक्रधारी बनणे. अशीच मुलं विश्वकल्याणकारी असतात, कारण विघ्नविनाशक असतात. मी विघ्नविनाशक आहे हा संकल्पच विघ्न समाप्त करतो, कारण जसे संकल्प तसे स्वरूप बनते. मी महावीर आहे, मी श्रेष्ठ आत्मा आहे असा संकल्प केला तर सृष्टी पण श्रेष्ठ बनते. जसा संकल्प तशी सृष्टी. खुशीचा संकल्प केला तर त्याच वेळी खुशीचा अनुभव होतो. वातावरण बनवणे, सृष्टी रचणे तुमच्या हातात आहे. नेहमी स्वतःला मास्टर सर्वशक्तिवान, विघ्नविनाशक शिवाचा मुलगा गणेश समजून चला. सगळ्यांचे विघ्न दूर करणारे बना. यासाठी पाहिजे दृढ संकल्प आणि डबल लाईट. माझे काहीच नाही, सगळेच बाबांचे आहे. माझे नाही म्हणजे निर्विघ्न. लोक आकाशातील चांदण्यांनाही किती प्रेमाने पाहतात, कारण त्या प्रकाश देतात, चमकतात, म्हणून सगळ्यांना आवडतात. सगळ्यात सगळ्यांना सफलता हवी असते आणि तुम्ही तर सफलतेचे सितारेच बनून गेले. तुमचे जड चित्रही आजपर्यंत सफलतेचे वरदान देत आहेत. मी महान आहे, श्रेष्ठ आहे, याच नशेमध्ये आणि निश्चयाने राहा. सफलतेच्या मागे धावणारे नाही, पण मास्टर सर्वशक्तिवान आहात, म्हणजेच सफलता स्वरूप आहात. ओम शांती.